हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोय आपण मुंबई कोळी सीफूड फेस्टिवल म्हणजेच आपल्या आगरी कोळी सी फूड फेस्टिवलमध्ये. हो, या सी फूड फेस्टिवलमध्ये खूप सारे फिशेस बघायला भेटतात, वेगवेगळ्या व्हरायटीचे फिशेस बघायला भेटतात. तर नक्की इथे आपण जेवढा कव्हर होईल, जेवढा मला तुम्हापर्यंत दाखवता येईल मी हे दाखवेन तुम्हाला. आणि हो, मी तुम्हाला एक सांगेन की माझ्याकडून वर्सोवा कोळी सी फूड फेस्टिवल मी मिस केलं because of मी अयोध्याला होतो त्याच्यामुळे. आणि हा, ज्याने ज्याने अयोध्याचा ब्लॉग बघितले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा, या फेस्टिवलवर यायचं असेल तर तुम्हाला घाटकोपरला मुंबई मेट्रो घाटकोपर स्टेशनला उतरून मुंबई मेट्रो पकडून वर्सोवा स्टेशनला उतरावं लागेल आणि तिथून तुम्ही वर्सोवा वेलफेअर ग्राउंड बोला, कोणी तुम्हाला मुंबई कोळी सी फूड फेस्टिवल कुठे ते तुम्हाला सांगेल आणि ऑटोवाला आणून सोडेल. तर हा असणार आहे 16 फेब्रुवारी ते 17, 18 म्हणजे 3 दिवस असणार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार. आणि खूप क्राऊड असतात, जसं वर्सोवा कोळी सी फूड फेस्टिवल तसं या कोळी सी फूड फेस्टिवलला पण गर्दी असते. तर चला जाऊ आपण आतमध्ये आता जाऊया. आणि हो, इथे काय काय नवीन काय पद्धतीने बघायला भेटणार आहे, तर जाऊया आपण आता आतमध्ये.
मुंबई कोळी सी फूड फेस्टिवल.
वेसावा चिवकर महिला मंडळ. आणि इथे गरम गरम पॉम्पलेट तुम्हाला बघायला भेटते. सुरमई, आई सुरमई कशी दिली? 700. आणि पॉम्पलेट, पॉम्पलेट, पॉम्पलेट कसा? 700ला. आणि बघा केवढा मोठी बिग साईज आहे सुरमईची. आणि त्याच्यानंतर कोळंबी. आणि इथे सर्व बापरे चिंबोरी पाहू शकता तुम्ही, भरलेली चिंबोरी फक्त आणि फक्त 300 रुपये सिंगल पीस आहे. 300 रुपये, 400ला 2 पीस. आणि शिंपल्या 300 रुपये प्लेट. आणि हे 300 रुपये. होळी मिष्टान स्वीट्स अँड फास्ट फूड अजून एक स्टॉल आहे इथे. आणि या स्टॉलवरती जो कॅफेमध्ये बरेचसे काही गोष्टी असतात ते इथे बघायला भेटतात तुम्हाला. मोमोज, सोलकढी, आमरस, ब्राउनी, पुरणपोळी. आणि मी ते थोडा कन्फ्यूज झालो मोमोज आणि मोदक मध्ये. इथं मोदक आणि मोमोज मध्ये जरा कन्फ्यूज झालो. आणि इथे किमा पाव आहे. अरे वा,
टुना असतो ना, टुनाचा किमा पाव आहे.
त्याची रेट प्राइस काय?
फिश 60 रुपीज.
60 रुपीजला. आणि हे स्टीम आणि जे मोमोजची प्राइस काय आहे?
हे व्हेज वाले आहेत 110 फ्राईड, हे 130 फ्राईड आणि स्टीम वाल्याचे 20-20 रुपीज लेस आहेत अजून.
ठीक आहे, thank you. ताई नाव काय आपलं?
आरती. आरती.
आपण राहायला वर्सोवामध्ये आहे.
Versova, Versova.
Thank you. Daryavardi producer company limited इथे अजून एक स्टॉल आहे. आणि इथे स्टॉलवरती इंटेरियर पाहू शकता तुम्ही किती सुपर्ब केलेलं आहे. आणि इथे जेवढे पण ताई वगैरे आहेत त्यांनी तयारी खूप भारी केलेली आहे. आणि इथे तुम्हाला कोळंबी बिर्याणी बघायला भेटते. कुपा आहे जो मला चिकन सारखा दिसते, पाहू शकता तुम्ही कुपा. नंतर आपल्या छोट्या कोळंब्या आणि इथे भरलेल्या चिंबोरी आणि ते शिंपल्या आहेत ज्यांची प्राइस तुम्हाला पाम्पलेटची 450 रुपये, बांगडा फ्राय 100 रुपये, भरलेले बांगडा आहेत त्यांची 150 रुपये प्राइस आहे. आणि या साईडला खेकडा मसाला जो तुम्हाला शिंपले मसाले 200 आणि 250 रुपये बघायला भेटतात आहे. तर नक्की या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. अजीज कॅटरर्स ऑथेंटिक कोळी सी फूड इथे या ज्या काउंटर आहे या काउंटरवरती आपल्याला सर्वात पहिल्यांदा पॉम्पलेट बघा किती बिग साईज बघायला भेटते. आणि इथे आपल्याला कोळंबीचा जो आपण तंदुरी फ्राय मध्ये मला दिसतंय. आणि इथे तुम्हाला स्पेशलिस्ट बघायला भेटणार आहे लॉबस्टर तंदुरी, टुना तंदुरी, सुरमई तंदुरी, रावस तंदुरी, झिंगा बिर्याणी.
150 रुपया, 150 रुपया।
और ये पॉम्पलेट, पॉम्पलेट कैसा प्लेट है?
झींगा बिरयानी 150 रुपया,
पॉम्पलेट कैसा प्लेट है?
800 रुपया प्लेट।
और ये क्या है?
ये जी प्रॉन्स है, प्रॉन्स 150 रुपया प्लेट।
ही साशाला आहे, ती 500ला देणार. आणि स्वीट बनाना हे शार्क मासीचा खिमा आहे, हे लॉबस्टर आहे आणि अंडा आहे.
भावे परिवार म्हणून पण इथे एक स्टॉल आहे आणि पूर्ण महिला घरातलेच आहेत आणि इथे आपल्याला खूप सारे वेगवेगळे डिशेस यांच्या स्टॉलमध्ये बघायला भेटते. तर आपण आता ताईंना विचारूया काय काय या स्टॉलमध्ये स्पेशल आहे. तर आता आपण ताईंना विचारूया इथे कुठले कुठले डिशेस आहेत. ताई, आपल्या इथे कुठले कुठले डिशेस आहेत?
हे बोंबील आहे, अर्धे सुके अर्धे ओले.
आणि त्याच्यानंतर सांगा ताई,
हे शिंपल्या आहे, शिंपल्या. हे रावस ग्रेव्ही, हे खेकडा भरलेले खेकडे, हे माकली, हे जवला, हे प्रॉन्स ग्रेव्ही चिकन, ही गाबोली आहे फिशची,
भरलेलं आहे माकली, नंतर लॉबस्टर,
लॉबस्टर, हा ही लॉबस्टर,
लॉबस्टर आणि बिर्याणी कुठली आहे?
ही कोलंबी बिर्याणी.
कोळंबी बिर्याणी आहे.
हा,
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मुशीचा खिमा आहे.
आणि ते काय स्पेशल दिसते?
त्याला सांग, त्याला सांग.
हे गाबोळ, हे स्वीट बनाना आहे ते.
स्वीट बनाना आहे का?
स्वीट जसं आपण मोदक करतो तसं आम्ही केळ भरलेला.
अच्छा अच्छा अच्छा, मोदक टाईप मध्ये बनवलेले का?
हा.
अरे बापरे, म्हणजे काहीतरी युनिक बघायला भेटतो इथे आपल्याला. आणि नक्की या तुम्ही या ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. स्वामी समर्थ सी फूड इथे सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीचे सर्व फिशेस आणि म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता, एकतर तुम्हाला ऑइल फ्राय पण भेटेल, ग्रेव्हीवाले पण भेटेल, रस्सा पण भेटेल आणि तळून सुद्धा भेटेल. जे इथे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इथे बिग साईज आहे पूर्ण. सेलिब्रिटीज किचन इथे एक सुद्धा स्टॉल आहे आणि स्टॉलमध्येच युनिक नेम आहे. आणि इथे आल्या आल्यानंतर मला खेकडा चिंबोरी आपण म्हणणार ती वेगवेगळी नावं आहेत, पण बघायत सर्वात मोठं मला समजत नाही का तुम्हाला कॅमेऱ्यात किती दिसतंय, पण हे बघा किती मोठं आहे. आणि याची ताईंनी प्राइस सांगितली 2500 रुपये, राईट? 2500 का पेक्षा जास्त आहे?
ॲक्च्युली आहे जास्त, कारण की आपल्यालाच महाग पडतंय जागेला.
ओके, हा का? आणि याच्यात वेगवेगळ्या साईज प्रमाणे प्राइस आहेत का?
साईज प्रमाणे आहेत. तुम्हाला ज्या व्हरायटीमध्ये, आता तंदूर आहे आपल्याकडे, हिरवा मसाला, आपला पारंपरिक मसाला जो असतो त्याच्यात तुम्हाला स्टफ्ड करून भेटेल, ग्रेव्हीमध्ये पण भेटेल.
आणि हे लॉबस्टर ताई, यांची प्राइस काय आहे?
लॉबस्टर आहे ते प्राईस तसंच साईजच्या हिशोबाने सर्व.
साईजचे तरी हा बिग साईज किती असेल याची प्राइस?
अडीच, 2500.
2500. हे चिंबोरीची मला तुम्ही किती सांगितलं किलो? किती किलोचा आहे?
1.5 किलोचा आहे, भरलेला आहे, अख्खा भरलेला आहे.
1.5 किलोचा. बापरे, 1.5 किलोची चिंबोरी आहे. आणि त्याच्यानंतर या स्टॉलमध्ये आपल्याला फ्राय गाबोळी, भाकरी, जी आपली आगरी कोळ्यांची पद्धत आणि परंपरा आहे, भाकरी फेमस. आणि त्याच्यानंतर फ्राय सुरमई, बेबी प्रॉन, फ्राय बॉम्बिल, प्रॉन्स बिर्याणी आणि इथं भरलेली चिंबोरी, स्टफेड पापलेट सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि इथे रोस्ट करून म्हणजे आपण तंदूर करून या साईडला या स्टॉलमध्ये पाहू शकता. आणि किती सुपर्ब दिसतं ते नक्की पहा तुम्ही.
आई बहीण तर बनवा ना. हा.
आई अंबे हिंगलाई सी फूड फेस्टिवल आहे आणि या सी फूड फेस्टिवलमध्ये जो हा स्टॉल आहे इथे तुम्ही आल्या आल्यानंतर तुम्हाला विचारायची गरज नाही, कारण की ऑलरेडी त्यांनी नावाचा टॅग पूर्णपणे लावलेला आहे इथे. आणि मी तुम्हाला एक एक करून पूर्ण सांगतो. सर्वात पहिले आपल्याला इथे व्हेज गाजरचा हलवा बघायला भेटेल, त्यानंतर सुरमई कढी, मसाला कबाब, त्यानंतर चिंबोरी fry, sorry prawns biryani, सुरमई फ्राय आणि बोंबीलची अंडी बघायला भेटते. बघा बोंबीलची अंडी सुद्धा इथे तुम्हाला बघायला भेटतात. त्यानंतर तुम्हाला मसाला पोचे, म्हणजे आपण आगरी कोळी भाषेत पोचे म्हणतो त्याला, मसाला सिवंडी आणि मसाला पापलेट पाहू शकतो, तुम्हाला फ्राय करून भेटेल. त्यानंतर बोंबील फ्राय, प्रॉन्स पकोडा आणि त्याच्यानंतर प्रॉन्स मसाला सुद्धा तुम्हाला बघायला भेटते. आणि मसाला माकळी, माकळी खरोखर प्रत्येक सी फूड फेस्टिवलमध्ये स्पेशल असते. आणि इथं बोंबील बघायला भेटते. यांची प्राइस तुम्हाला वेगवेगळी बघायला भेटते, तर इथं प्राइस टॅग सुद्धा दिलेला आहे. तर नक्की या तुम्ही यांच्या स्टॉलमध्ये व्हिजिट करा. रोस्टेड तंदूर इथे तुम्हाला बघायला भेटतंय, पूर्णपणे तंदूर करून तुम्हाला सर्व फिशेस बघायला भेटतात. आणि हा लॉबस्टर बघा किती बिग साईज आहे. दादा लॉबस्टरची प्राइस काय आहे? 1200 रुपये आहे का? 1200 रुपये प्राइस आहे लॉबस्टरची. आणि इथे लॉबस्टर पाहू शकता किती बिग बिग आहेत. आणि आपली चिंबोरी सुद्धा आणि पॉम्पलेट बघा किती मोठा आहे, जो तुम्हाला पूर्ण तंदूर करून भेटेल या स्टॉलला. आणि नक्की या इथे आपल्या पूर्ण यांचा जो स्टॉल आहे आई अंबे हिंगलाई सी फूड फेस्टिवल आहे या स्टॉलचं नाव. ताई एक मिनिट ताई.
100 रुपये. चहा देऊ चहा.
वैष्णव सी फूड सौदी परिवार, म्हणजे आपल्याला या फेस्टिवलमध्ये सर्व फॅमिलीज बघायला भेटणार आहे. प्रत्येक स्टॉलमध्ये तुम्हाला फॅमिलीवर इथे स्टॉल बघायला भेटणार आहे. आणि मला नावं सांगायची गरज नाही आहे, तुम्ही बघूनच समजून जाल. आणि या व्हेरायटी काय असते आपल्या मुंबई सी फूड फेस्टिवलची, कारण की इथे तुम्हाला सर्व फ्रेश आणि मोठे मोठे फिशेस असतात ते बघायला भेटतील. आणि ऑन the spot इथे बघा तुम्ही पाहू शकता. आणि इथे आपल्या आगरी कोळी बायका जे असतात, कोळी सी फूड फेस्टिवल बोलला का इथे नक्की तुम्हाला बघायला भेटतं. आणि ते गरम गरम हे बघा तुम्ही पाहू शकता, सर्व आई वगैरे असतात आपले, काढून देतात तुम्हाला गरम गरम. इथे कोळंबी बघा किती सुपर्ब दिसते, अजून मसाला झालाय. त्याच्यानंतर हे जसं फ्राय करतील आणि आपल्याला इथं जसं तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने तुम्हाला प्लेटवर इथे तुम्हाला बघायला भेटेल. मुंबई कोळी सीफूड फेस्टिवल, महाराष्ट्र शासन मत्स्य विभाग. जसं आपण बोलतो की शेतीपालन असतं, कुक्कुटपालन असतं, तसं आपला फिशिंगचा पण असतं. आणि या साईडला तो सुद्धा पूर्ण स्टॉल बनवलेला आहे. आणि सर्वात पहिले तर इथं दिसायला बघा किती पाहू शकता तुम्ही, सुपर्ब दिसतंय इथे. आणि आपल्या महाराष्ट्राचे जे आयुक्त आहेत त्यांचं इथं नाव आहे. आणि त्याच्यानंतर इथं एक दोन स्टॅच्यू दिलेले आहेत, म्हणजे जे बॉईज असतील या साईडला आणि महिलांसाठी या साईडला, म्हणजे फोटो सेशनसाठी दिलेलं आहे. सेल्फी पॉईंट सुद्धा आपण म्हणू शकता. आणि इथे असे काही मशिनरी बनवलेले आहेत ज्याचा आपला महाराष्ट्र सरकार प्रोत्साहन देतो आपले कोळी समाजाला, त्याचे एक पाहू शकता. कारण की कसं झालंय, जसं जसं आपला महाराष्ट्र, आपली मुंबई विकसित होत चालली, आपला देश विकसित होत चाललाय, तर मच्छीमारी हे करणं खूप कठीण झालेलं आहे. आणि त्या निमित्ताने इथे सरकार आपले जे कोळी बांधव आहेत त्यांना वेगवेगळ्या आपले जेवढे पण योजना असतात सरकारी ते सर्व सांगण्यात आले नाही. इथं पूर्ण बघू शकता तुम्ही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना, त्या रिलेटेड तुम्हाला इथं जे फिशिंगची माहिती वगैरे आहे आणि जे प्लांट बनणार आहे ते प्लांटचा इथं डेमो तुम्हाला पाहायला भेटतं. तर नक्की या स्टॉलमध्ये या, सॉरी या फेस्टिवलमध्ये या आणि इथं जे पूर्णपणे नॉलेज आहे तुम्हाला बघायला भेटणार आहे या आपल्या फेस्टिवल आणि आपल्या मत्स्य जो संपदा योजना आहे. भूमिपुत्र खाद्य संस्कृती प्रचार व प्रसार हाच आमचा ध्यास. स्टॉलमध्येच एक युनिक नाव आहे आणि नक्की आपला जो आगरी कोळी परंपरा असते त्यांचा वारसा इथे जपता ते दिसतात ते मला, कारण की आता जस्ट मी माहिती घेतली की त्याचे प्रत्येक स्टॉल असतात जिथे ते दादा आपले स्टॉल्स लावत असतात आणि स्लोगनच त्यांनी आपला म्हणजे जो स्टॉलचं नाव ठेवलं आहे मी भूमिपुत्र. दादा काय विचार करून ठेवलाय तुम्ही स्टॉलचं नाव या?
नमस्कार, माझं नाव मयुरेश कोळी. आमच्या स्टॉलचं नाव भूमिपुत्र असं आहे की आम्ही या जमातीसाठी आमच्या काही सोशल वर्क करू पाहतो की जसं की आमचं जे कल्चरल फूड आहे ते फूड आम्हाला आता फूडच्या माध्यमातून आम्हाला समाजकार्य करायचं आहे. त्यासाठी आम्ही सगळे मित्र मिळून आणि आम्ही सगळेजण जॉबला आहोत, त्याच्यातनं थोडासा वेळ काढून आम्ही हे समाजकार्य करतो आहे. आणि भूमिपुत्र याच्यासाठी की आम्ही सगळे स्वतः कोळी आहोत, स्वतः कोळी असून आम्ही सगळी ही मेहनत घेतलेली आहे आणि आम्ही फक्त मुलं मुलंच करतो आहे.
बरोबर, खूप छान. आणि खरोखर आपली जी कुठेतरी संस्कृती कधी कधी दाबत चाललेली, ती आपण लोकसुद्धा जेव्हा पुढे येणार तेव्हाच आपल्या लोकांना, म्हणजे आपली जी बाहेरची लोकं, परप्रांतीय लोकं, त्यांनासुद्धा दिसेल की कोळी समाज काय आहे. कारण की आज बघा मुंबई आणि महाराष्ट्र खूप विकसित होत चाललं आहे, कुठेतरी मच्छीमारीसुद्धा करायला आपल्याला खूप अवघड होत चाललं आहे. त्या रिलेटेड आपल्या वर्सोवामध्ये जसं Varsova seafood festival असतं, तसं हा सुद्धा मुंबई सीफूड फेस्टिवल तुम्हाला बघायला भेटतं. आणि नक्की या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा, खूप छान त्यांनी जो करतात आहे त्यांना पण तुम्ही प्रोत्साहन द्या. असे जे आपले युवा युवा असतात आपल्या आगरी कोळी समाजाचे लोक. चला, इथे आपली यूट्यूब फॅमिलीमधला मेंबर भेटलेले आहेत. बाबू, नाव काय तुझं?
आदित्य.
आदित्य, ओके. माझे व्हिडिओज बघतो?
हा, सगळे व्हिडिओ बघतो तुमचे.
कुठल्या व्हिडिओ बघितलेस तू? सगळे बघतो? अरे बापरे, खूप छान. आणि शाळेत जातो का? कितवीला आहेस?
हा, मी सहावीला आहे.
सहावीला आहे का? हे कोण पप्पा का तुझे?
हा.
तर तुम्ही सी फूड फेस्टिवल बघण्यासाठी आलेत का? ओके, स्पेशली आलेले आहेत का सी फूड फेस्टिवलसाठी? म्हणजे आता इथे आल्यानंतर खूप सारे फिशेस खाणार आहे, बरोबर? आणि बाबू, तुझं नाव काय?
आरव.
आरव, खूप छान. तू माझा अयोध्याचा ब्लॉग बघितलेला, कसं वाटलं तुला?
हा, छान वाटला.
नक्की नक्की. आणि असेच खूप सारे ब्लॉग पण येतील, तर नक्की कमेंट कर. आता नेक्स्ट ब्लॉग जेव्हा बघशील ना, तर तुझं नाव आणि जिथून आहेस ना तिथून कमेंट कर, मग मला समजेल का तू व्हिडिओज बघतोय. चालेल, thank you. Mumbai Versova, आणि वर्सोवा म्हटलं का बीच, बीचच्या बाजूला जसं जुहू असतं तसं तुम्हाला जुहूला जायची गरज नाही. आपल्या मुंबई कोळी सी फूड फेस्टिवलमध्ये तुम्हाला इथे मँगो ग्रीन रोज काला खट्टा सर्व गोळा बघायला भेटणार आहे आणि कलर पाहू शकता नक्की. आणि इथं आपल्या लहानपणाच्या आठवणी आहेत, बुड्डी का बाल म्हणतो आपण ते सर्व सुद्धा. वो तो अभी उसका नाम हो गया ना, पहले तो बचपन में कैंडी बुड्ढी का बाल ही बोलते थे. आणि त्या साईडला पॉपकॉर्न सुद्धा आहे, तुम्हाला वेगवेगळे पॉपकॉर्न कॅरमेल वगैरे बघायला भेटतील. तर दादा, हे प्राइस काय आपल्या काल्या खट्ट्याची? दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा इथे आणि इथे पाहू शकता तुम्ही सर्व वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. आणि यांचा जो फेमस जुहू बीचचा काला खट्टा आहे, तर नक्की या इथे तुम्ही आणि व्हिजिट करा यांच्या स्टॉलला. चला, फेस्टिवलचं सर्व आपण फुल स्टेट बघितल्यानंतर आपल्याला इथं पाणीपुरी, जसं आपल्याला काला खट्टा तसं इथं आपल्याला मुंबईची फेमस म्हणजे पाणीपुरी, शेवपुरी आणि चाट सुद्धा बघायला भेटतं. हे चाट काय आहे, कुठल्या प्रकारचं चाट आहे?
ये चाट बहुत प्रकार का है।
अलग अलग म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे आहे तरी तुमच्याकडे चाट?
ये दही पूरी, रगड़ा पेटीज है, सेव पूरी है, दही पूरी है।
आणि यांची प्राइस टॅग काय आहे?
ये 80 रुपीज़ से स्टार्टिंग।
ओके. आणि हे मला हे बघा, हे तर युनिकच दिसतं. हे यांचं नाव काय?
Potato twister
potato crystal. यांची प्राइस काय आहे?
100 rupees.
100 रुपीजला आहे का? तर नक्की या यांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
आम्हाला नाही कोणी नऊ टक दिले गो, नाही कोणी नऊ टक दिले.
आम्हाला नाही कोणी नऊ टक दिली गो, नाही कोणी नऊ टक दिली.
ए बागेचा भोवती फुलली सैली, या बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी.
बागेच्या भोवती फुले सिलिया, बागेचा कोण माळी, माळिया बागेचा कोण माळी.
ए बागेचा भोवती फुलली शैली, या बागेचा कोण माळी, माया बागे.
लाईव्ह मुलाखत घे, मुलाखत घे, लाईव्ह लाईव्ह मुलाखत होईल. हा? काय होणार?
बाई दिसते फिल्मवाली, ए वाटाला लाली कानाला बाली, माई दिसते फिल्मवाली, माई दिसते फिल्मवाली. वाटाला लाली कानाला बाली, माई दिसते फिल्मवाली, माई दिसते फिल्मवाली. बागेचा भोवती फुलायली शैली, हा बागेचा कोण माळी, माई हा बागेचा कोण माळी. बागेचा भोवती फुलायली शैली, बागेचा कोण माळी, माई हा बागेचा कोण माळी. ए बागऱ्या माथ्याला गजरा हिचा वरचे.
पहले तो इसको महिलाओं के द्वारा आयोजित
तर कसं वाटला मुंबई कोळी सीफूड फेस्टिवल 2024? दिनांक 16, 17, 18 फेब्रुवारीला होत आहे आणि मी इथं खाली लोकेशनसुद्धा दिलेलं आहे आणि राईटसुद्धा करून घ्या. ज्यांना कोणाला समजत नसेल तर नक्की लिंक दिली, त्या लोकेशनवरती क्लिक करा आणि मॅपसुद्धा. तर तुम्हाला मी सांगत असं की जो कोण आपल्या मुंबईत राहत असेल तर तुम्हाला डाऊन साईडून यायचं असेल तर हा फेस्टिवल तुम्हाला घाटकोपर स्टेशनला उतरून तुम्ही मुंबई मेट्रो जी घाटकोपरपासून ते तुम्हाला वर्सोवापर्यंत येते, तर तुम्ही वर्सोवाला उतरा आणि उतरल्यानंतर तुम्हाला तिथून ऑटो करायचा आहे, जो तुम्हाला कोणालाही तुम्ही विचारा की मुंबई कोळी सीफूड फेस्टिवल कुठे लागलं आहे, तो तुम्हाला या वेलफेअर ग्राउंडमध्ये सोडेल आणि ग्राउंडचं नाव आहे वेलफेअर. तर नक्की या. आणि हो, मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कसं वाटला आपला, कारण की बघा आपली परंपरा जपता येते. असेच काहीतरी फेस्टिवल होत असतात आपल्या मुंबई या महाराष्ट्रामध्ये, ठाणे, रायगड, भिवंडी, मुरबाड तालुक्यामध्ये, शहापूर तालुक्यामध्ये, जिथे खूप सारे आपल्याला असे फेस्टिवल बघायला भेटतात. तर नक्की आणि असे लोकांना येऊन तुम्ही नक्की या फेस्टिवलमध्ये सहकार्य करा, कारण की आपली परंपरा आपणच जपायला हवी आहे. तर चला भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय. इथेच व्हिडिओ मी एंड करतो. जेवढा पॉसिबल झाला तेवढा मी कव्हरअप केलेला आणि आजचा फर्स्ट डे होता, सो थोडा क्राऊड कमी आहे, पण तुम्हाला सॅटर्डे संडे एवढा क्राऊड बघायला भेटणार आहे. तर नक्की इथं व्हिजिट करा. भेटूया, चला बाय. जय आगरी, जय कोली, राधे राधे.